राज्य शिक्षण मंडळाच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा तृतीय भाषा म्हणून अनिवार्य नाही असं राज्य सरकारनं जारी केलेल्या शुद्धीपत्रकात स्पष्ट केलं आहे. यापूर्वी सरकारनं इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य केली होती. मात्र आता नव्या शुद्धीपत्रकाप्रमाणे हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असणार आहे. हिंदी या तृतीय भाषेऐवजी विद्यार्थ्यांनी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवली तर विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्याची मान्यता देण्यात येईल असं या शुद्धीपत्रकात नमूद केलं आहे. मात्र हिंदीऐवजी इतर भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास इच्छुक असलेल्या विद्यार्थ्यांची त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान वीस इतकी असणं आवश्यक राहील. हिंदीऐवजी इतर तृतीय भाषा शिकण्यासाठी किमान वीस विद्यार्थ्यांनी इच्छुक असतील तर त्या भाषेच्या अध्यापनासाठी शिक्षक उपलब्ध करून देण्यात येतील किंवा ती भाषा ऑनलाईन पद्धतीनं शिकवण्यात येईल असं नमूद केलं आहे. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असेल. तसंच इयत्ता सहावी ते दहावीसाठी भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखड्याप्रमाणे असेल असं या शुद्धीपत्रकात सांगितलं आहे. नवीन शैक्षणिक धोरणात केंद्र सरकारनं तीन भाषांचं सूत्र ठेवलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही आणि म्हणूनच पहिली भाषा म्हणून मराठीही अनिवार्य राहील. व्यावहारिक भाषा म्हणून दुसरी भाषा इंग्रजी तर तिसरी भाषा म्हणून कोणतीही भारतीय भाषा विद्यार्थ्यांना शिकता येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल.